नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे का नवीन व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आणि एका नवीन विषयावरती आपण व्हिडिओ बनवणार आहोत. प्रसिद्ध यूट्यूब चॅनल मैदान रिपोर्टर या चॅनलने नुकतीच एक फुरसुंगीच्या शंभू महादेव यात्रेनिमित्त होणाऱ्या मैदानाची मुलाखत घेतली आणि त्या मुलाखतीमुळे एक वाद, नवीनच वाद निर्माण झालेला आहे. या विषयावरती आजचा व्हिडिओ आहे. आपल्या सर्वांना माहीतच आहे की पूर्ण पश्चिम महाराष्ट्रामध्ये जेव्हापासून शर्यत सुरू झालेली आहे तेव्हापासून आपण पाहतोय की सर्वात रितसर अशी मैदाने हे पश्चिम महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यामध्ये खास करून हंडीवाडी, वडकी, फुरसुंगी या भागात होतात आणि त्याच भागात नवीन एक मैदानाची अनाऊन्समेंट झालेली आहे. त्या मैदानाची माहिती देण्यासाठी आयोजकांनी जी मुलाखत दिली ती मुलाखत प्रसिद्ध होताच नवीन वादाला तोंड फुटले आहे. तो वाद असा आहे, त्या मैदानात फक्त आणि फक्त सातारी छकडीच वापरली जावेत. नाशिक रिंगी जो छकडीचाच एक प्रकार आहे त्याला त्यांनी बंदी आणलेली आहे. म्हणजे त्या मैदानापुरती तरी त्यांनी बंदी घातलेली आहे आणि त्यांच्या म्हणण्यानुसार त्यांनी हा जो विषय आहे तो विषय अखिल भारतीय बैलगाडा संघटनेंना त्यांच्या पदाधिकाऱ्यांना विचारून हा निर्णय घेतला आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की जे आपली परंपरा आहे पश्चिम महाराष्ट्रातील छकडी शर्यत प्रकाराची, की जी सातारी छकडी आहे त्या प्रसिद्ध सातारी छकडीचा उपयोग केला जावा. परंतु या गोष्टीमुळेच नाशिक, जळगाव, चाळीसगाव त्या भागातील बैलगाडी मालकांना हा निर्णय पटलेला नाही असे त्यांच्या नवीनच वेगवेगळे बॅनर जे आले त्या बॅनरवरून आपल्याला समजते. सातारा छकडी आणि नाशिक रिंगी यामध्ये काय फरक आहे? यामध्ये खरंच बैलांना पळण्यासाठी फरक होतो का? नाशिक रिंगीची जी छकडी आहे त्या छकडीने बैल जास्त पळतात का किंवा बैल सातारा छकडीच्या पुढे जाऊ शकतात का? आता हा जो निर्णय झालेला आहे त्यामध्ये भरपूर नाशिक साईडच्या लोकांना गैरसमज निर्माण झालेले आहेत. त्यांना असं वाटायला लागलेलं आहे की आत्ताच नवीन प्रसिद्ध झालेले Deva Ani lakhan या दोन बैलांनी गेले सलग 3 मैदानं एक नंबर केल्यामुळे पश्चिम महाराष्ट्रातील बैलगाडा मालकांनी किंवा पश्चिम महाराष्ट्रातील जे आयोजक आहेत त्यांनी आपल्या इकडच्या बैलांचा धसका घेतलेला आहे आणि त्यांनी आपल्या नाशिक रिंगीवरती बंदी घातलेली आहे असं त्यांना वाटतंय. परंतु हे पूर्णपणे चुकीचं आहे मित्रांनो. आज आपण याचं शास्त्रीय दृष्टिकोन पाहणार आहोत. नाशिक रिंगी आणि सातारा छकडी यामध्ये सर्वात पहिला फरक काय आहे तर ड्रायव्हरची बसण्याचे ठिकाण. नाशिक रिंगीवरती आपण पाहू शकतो की छकडीच्या वरती 1.5 फुटावरती एक ड्रायव्हरला बसण्यासाठी सीट केलेलं आहे, ज्यावरती नाशिक रिंगी चालवताना नाशिक रिंगीवरचा ड्रायव्हर बसताना तो बसताना त्याची पोझिशन, त्याचा पाय जो आहे तो पाय टाच आणि पंजा दोन्हीही त्याच्या छकडीला टेकते, त्याच्या गुडघाचा 90 अंश कोन करून तो बसू शकतो. आणि सर्वात महत्त्वाचे, नाशिक रिंगीला सीटच्या पुढं एक आडवी सपोर्टसाठी एक दांडी दिलेली आहे, ज्यामुळे ड्रायव्हरने उभे राहून पुढे वाकून जरी बैलांच्या पाठीवरती थापा दिले तरी त्याचा बॅलन्स जात नाही. नेमकी सातारा छकडीमध्ये या उलट परिस्थिती आहे, तेव्हा की सातारा छकडीमध्ये गुडघ्यापासून पंजापर्यंतचा पूर्ण भाग हा छकडीच्या दांडीला टेकलेला असतो आणि त्या ड्रायव्हरला छकडीवरती बसताना गुडघ्यावरती बसावे लागते. शर्यत सुरू झाल्यावरती जेव्हा उभे राहून गाडी हाकलण्याची वेळ येते तेव्हा सातारा छकडीवरच्या ड्रायव्हरला पंजावरती उभं राहायला लागतं आणि त्याचवेळी जर नाशिक रिंगी असेल तर नाशिक रिंगीच्या ड्रायव्हरला पायाचा पंजा आणि टाच याच्यामधील भागावरती रिंगीला खालच्या गोल पाईपमुळे पायाला ग्रीप भेटते, तर पुढच्या सेफ्टी बारमुळे उभा राहण्यासाठी किंवा पुढे वाकण्यासाठी सपोर्ट होतो आणि मागं बसायला सीटमुळे सपोर्ट मिळतो. आपण जर शास्त्रीयदृष्ट्या पाहिलं, जेव्हा केव्हा शर्यत सुरू होते, जेव्हा तेव्हा मैदानात फेरा सुरू होतो, तेव्हा जो सातारा छकडीवरचा ड्रायव्हर आहे मित्रांनो, त्या ड्रायव्हरला जर उभा राहायचा असेल, त्या ड्रायव्हरला जर बैलांना दोन्ही बैलांना थाप मारायचा असेल तर त्याला पंजावरती जोर लावून उभा राहायला येतं. तो सरळ उठताना सरळ उठू शकत नाही, कारण त्याला पंजावरती जोर लावून उभा राहायला येतं. आणि जेव्हा एखाद्या बैलाला जो दोन्हीपैकी एक बैल जर गाडी जास्त ओढत असेल आणि त्याला जर त्याला कंट्रोल करायचं असेल, त्याचा कासरा त्याला ओढून धरायचा असेल, तर त्याला जास्त मेहनत करावी लागते आणि तो ओढत असताना त्याला दुसऱ्या बैलाला थापा मारता येत नाही. दुसऱ्या बैलाला पळवण्यासाठी त्याच्या पाठीवरती थाप मारण्याला त्याला अडचण निर्माण होते. परंतु जर आपण नाशिक रिंगीचं पाहिलं तर नाशिक रिंगीमध्ये जो ड्रायव्हर आहे तो कुठे बसतो, तर तो छकडीपेक्षा 1.5 फुटाच्या वरच्या सीटवरती बसतो, ज्याच्या पाय पूर्णपणे त्याच्या छकडीच्या दांड्यांना लागलेला असतो. ज्याला त्याला उभा राहायचा असेल तर तो पूर्ण पायावरती जोर देऊन उभा राहू शकतो. जेव्हा त्याला एखादा बैल दोन्ही बैलापैकी एक बैल जर पुढे जात असेल किंवा गाडी ओढत असेल तर त्याला ओढणं सहज सोपे होते, कारण का त्याचे पाय पूर्णपणे त्याच्या टाचा पाय छकड्याला लागलेले असतात आणि मागं त्याला सीटचा सपोर्ट होतो. निकाल घेताना जेव्हा सातारा छकडीच्या ड्रायव्हरला नाशिक रिंगीच्या ड्रायव्हरपेक्षा अवघड जाते आणि हे मुख्य कारण आहे मित्रांनो, जेणेकरून सातारा छकडीवाल्या ड्रायव्हरवरती अन्याय होणार हे त्याचं शास्त्रीय दृष्टिकोन आहे. परंतु काही लोकांना आता असं वाटतंय की आपले बैल म्हणजे नाशिक साईडचे, जळगाव साईडचे, चाळीसगावचे साईडचे बैल इकडे जिंकायला लागलेत, त्यामुळं पश्चिम महाराष्ट्रातले किंवा खास करून पुण्याच्या या फुरसुंगीच्या मैदानाने असा निर्णय घेतला आहे. परंतु ही गोष्ट अतिशय हास्यास्पद आहे. त्या मुलाखतीमध्ये आयोजकांनी सांगितले नाही तरी हे मुख्य कारण आहे की जे आपण समजून घेतलं पाहिजे. बैलांना काही फरक पडत नाही, नाशिक रिंगी असो किंवा सातारी छकडी असो, त्यांना ज्या जोट्यात आहे ते जोटं समानच आहे, दांड्या समान आहेत, चाकं समान आहे, फक्त फरक पडतोय तो ड्रायव्हरला. आणखी दुसरी एक गोष्ट, जेव्हा पण आपण कोणत्याही मैदानात जातो तेव्हा त्या मैदानाचे नियम आपल्याला लागू होतात. जसे की काही मैदानावरती जर एक जरी चाक आपल्या फाटीच्या बाहेर गेलं तर ती गाडी बाद केली जाते. काही मैदानावरती पूर्ण गाडी गेल्यावरतीच गाडी बाद होते. काही मैदानावरती बैलांच्या तोंडावरती निकाल दिला जातो, काही मैदानावरती बैलांच्या पायावरती निकाल जातो. त्याचप्रमाणे फुरसुंगीचे जे मैदान आहे ते आयोजकांनी नाशिक रिंगीला बंदी घातलेली आहे. तो त्यांचा नियम आहे, तो कुणावरतीही अन्याय नाही, कुणावरतीही अन्याय नाही. एखादा बैलगाडा मालक असं म्हणू शकत नाही की मागच्या मैदानामध्ये तोंडाला निकाल होता, आता तुम्ही पायाला ठेवला त्यामुळे माझ्यावरती अन्याय झाला. त्यांना पण असं वाटतंय की आपले बैल हे नाशिक रिंगीवरतीच पळतात, तर ती चुकीची गोष्ट आहे. त्यांनी सातारा छकडीला आपले बैल झुंपून बघावे, ते त्याच ताकदीने पळतील, फक्त ड्रायव्हरच्या बसण्याच्या पोझिशनमध्ये फरक पडतील. आपण मान्य करूयात की तिकडचे जे ड्रायव्हर आहेत, जे नाशिक रिंगी वापरतात, जे त्या साईडचे जे ड्रायव्हर आहेत त्यांना थोडंसं पहिल्यांदा अवघड वाटणार आहे. परंतु जर त्यांना इकडे जर पळायचं असेल आणि अशी नाशिक रिंगीला जर बंदी येणार असेल तर त्यांनी सातारा छकडीवरती पळायची प्रॅक्टिस केली पाहिजे. जर त्यांनी सातारा छकडीवर पळायची प्रॅक्टिस केली तर त्याच ताकदीत, त्याच जोशात त्यांची बैलं सातारा छकडीवरती सुद्धा पुन्हा चांगली पळू शकतील. याचं उत्तम उदाहरण म्हणजे बुलढाणा एक्सप्रेस बब्या आहे. बुलढाणा एक्सप्रेस बब्या हा विक्रम केलेला बैल आहे तो पण त्या साईडचा आहे, जो शंकरपटामध्ये पळत होता, परंतु सलग 5 एक नंबरची मैदानं गुलाल घेतलेला, एक नंबरचा गुलाल घेतलेला तो बैल आहे आणि तो पूर्णपणे सातारा छकडीवरती पळतो, कारण त्याचा पळवणारा जो जॉकी आहे तो प्रसिद्ध सोमा ड्रायव्हर तडपकर हा पश्चिम महाराष्ट्रातील आहे. सातारा छकडी शिकली पाहिजे आणि हेच या व्हिडिओचं मुख्य उद्देश आहे की लोकांना समजून सांगणे की हा कोणताही वादाचा विषय नाही, तर हा एका नियमाचा विषय आहे. सर्वांनी नियम पाळणे बंधनकारक आहे. जर शंकरपटात इकडचा बैल एखादा पळायला गेला तर त्याला शंकरपटाचे नियम लागू होतील. त्याने असे म्हणून चालणार नाही की आमच्या इकडे छकडी शर्यतीला असे असे नियम आहेत, मला याच्यामध्ये सूट द्या. तर तिथं जे काय आहेत नियम तर तिथं ते लागू होतील. त्याचप्रमाणे जर शंकरपटातील बैल किंवा घोडा बैल शर्यतीतील बैल जर आपल्या इकडे पश्चिम महाराष्ट्रात पळायला आले एखाद्या मैदानावरती आणि त्या मैदानाच्या आयोजकांनी जर ठरवलेले नियम असतील तर ते नियम त्यांना लागू झाले पाहिजे. त्याच्या मागे त्यांनी विचार केला पाहिजे की हे जाणून बुजून नाही, हे कोणतंही षडयंत्र नाही. जर षडयंत्र असते तर आपल्याला इकडं पळूनच दिलं नसतं, आपल्याला इकडं कोणी सपोर्ट केला नसता. आज भरपूर बैल त्या साईडचे मित्रांनो आपल्या इकडे गाजत आहेत आणि त्याला कोणाचाही कसलाही विरोध नाही. आता पैऱ्यासाठी किंवा आणखी गोष्टीसाठी जो वाद किंवा राजकारण होतं तर ते दोन्ही सख्या भावांनासुद्धा चुकलेलं नाही. त्याच्यामध्ये नाशिक, मुंबई किंवा पश्चिम महाराष्ट्र, घाटाखाली घाटावर असे काहीही नाही. पैऱ्याचा हा विषय हा खूप वेगळा आहे, परंतु आता जो नियमांचा विषय आहे तो सर्वांना लागू होणार आहे आणि सर्वांना तो पाळणे बंधनकारक आहे. यामध्ये कोणीही कोणत्याही प्रकारचा वाद उद्भवू नये. आत्ताच कुठे घाटावर आणि घाटाखालचा वाद मिटला होता, त्याच्यानंतर मुंबईमधील वेगवेगळे वाद झाले, ते पण वाद आता मिटले आहेत. तर नवीन वाद आपण सुरू करू नयेत. हा विषय सर्वांनी समजून घेऊन सर्वांच्या एकोपाने जर पळाला तर पुन्हा एकदा कोणताही नंदी कुठल्याही क्षेत्रात, कुठल्याही बैलगाडा छकडीच्या प्रकारात, कुठल्याही शर्यतीच्या प्रकारात जाऊन पळू शकतो आणि तेथील मैदान गाजवू शकतो. कोणीही कसल्याही प्रकारचा वाद न करता आपल्याला येईल सातारा छकडी कशी चालवता येईल याचं प्रशिक्षण घेतलं पाहिजे आणि पुन्हा इकडची मैदान त्याच जोशात खेळले पाहिजेत. जर व्हिडिओ आवडल्यास नक्की आपल्या मित्रांना, आपल्या नाशिक साईडच्या मित्रांना नक्की शेअर करा आणि हा वाद सर्वांनी मिटवण्याचा प्रयत्न करूयात.